आज रेयांश शाळेत एकटा बसायला नकोच म्हणत होता, त्यामुळे त्याच्यासोबत मी थोडा वेळ बसले आणि त्याला घरी घेऊन आले, कारण तो खूप रडत होता. पाण्याचा खूप प्रॉब्लेम चाललेला आहे, त्यामुळे टँकर मागवावा लागतो आहे. आणि आमच्या घरी आज बनवलेले आहेत मम्मीनी बिना पाकातले रव्याचे लाडू, खूप छान आणि एकदम सोपे बनवायला आहेत. आणि खूप साऱ्या भाज्या आणल्या होत्या, त्या आज मला धुवून व्यवस्थित फ्रीजमध्ये लावायच्या होत्या, त्यासाठी मी मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवून घेतल्या आणि पाणी नितळण्यासाठी टोपलीमध्ये ठेवून दिल्या आणि परत कॉटनच्या कपड्यावर थोडा वेळ पसरून ठेवल्या, म्हणजे त्याचं पाणी सगळं व्यवस्थित निघून जाईल आणि भाज्या लवकर नासणार नाहीत. आणि हे सगळं काम मला रेयांश करू लागला. सगळ्या भाज्या त्या बाहेर कपड्यावर टाकण्यासाठी त्यानेच आणल्या आणि त्यानेच पसरल्या, त्यामुळे त्याची खूप मदत झाली आज मला. आणि खूप छान काम केलं त्यांनी आज. आणि एवढं छोटंसं आहे पण खूप छान व्यवस्थित काम केलं. आणि ऊन दोन दिवसापासून पडते, त्याच्यामुळे कपडे व्यवस्थित आणि खूप छान सुकतात. तर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. Bye bye.